या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बीके प्रोडक्ट्स, शहादा.
वसंतराव नाईक शाळेत आरोग्य, वेळेचे नियोजन व मोबाईलचे दुष्परिणाम या विषयावर मार्गदर्शन शिबिर संपन्न. शहादा येथील वसंतराव नाईक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तसेच शारदा कन्या विद्यालयात आरोग्य, वेळेचे नियोजन आणि मोबाईलचे दुष्परिणाम या महत्त्वपूर्ण विषयावर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव प्राध्यापक संजय जाधव यांनी भूषविले. या शिबिरासाठी प्रमुख प्रवक्ते म्हणून नंदुरबार येथील डॉक्टर शिरीष शिंदे व डॉक्टर चेतन बच्छाव उपस्थित होते. कार्यक्रमाला शहादा गट शिक्षण अधिकारी डॉक्टर योगेश सावडे, कर्मसाक्षी नानासाहेब प्रेमचंद जाधव, संकुलाचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर हिमांशू जाधव, विद्यालयाचे प्राचार्य MB More, RF Patil, उपप्राचार्य JB Pawar, मुख्याध्यापक JM Patil व निरीक्षक खान AA उपस्थित होते. सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना डॉक्टर शिरीष शिंदे यावेळी वेळेचे नियोजन, स्वयंशिस्त आणि वेळेचे महत्त्व यावर सविस्तर विवेचन केले. विद्यार्थी दशेत वेळेचे महत्त्व ओळखले तर स्वावलंब आणि यश सहज प्राप्त होते, असे ते म्हणाले. सध्याच्या डिजिटल युगात मोबाईलच्या वाढत्या दुष्परिणामाबाबतही त्यांनी विद्यार्थ्यांना जागरूक केले. मोबाईलचा वापर जर ज्ञानवृद्धीसाठी केला तर ते उपयुक्त साधन ठरते, असे त्यांनी सांगितले. Listing method, important matrix, eat the frog first तंत्रज्ञानाचा वापर करणे तसेच पॅरेटो प्रिन्सिपल याबाबतही त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन हेमंत वाल्हे यांनी केले. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. SMTVसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.